आम्ही कोर्टात गेलोय ऑलरेडी. आज आमचं पिटिशन दाखल झालेलं आहे कोर्टात, हायकोर्टामध्ये. आणि आता आजच्या ह्याच्यात पण काय गोंधळ केलेत बघा. आणि की ओबीसी मध्ये काही प्रभागामध्ये थेट आरक्षण टाकलेत, एक, दोन, पाच, चौदा, सोळा आणि महत्वाचं म्हणजे प्रभाग चोवीस मध्ये दोन महिला ऑलरेडी, एक महिला आरक्षित पडलेला आहे, तरी तिसरं थेट टाकलेत. हे हे टाकता येत नाही त्यांना. ऑलरेडी एक महिला तिथं पडलेला आहे आरक्षण, तर तिसरं तुम्ही तिथं थेट टाकू शकत नाही, तिथं सोडत चिठ्ठी पद्धतीनं आलं पाहिजे. म्हणजे यांना शासनाचे निदर्शन काय आहेत, सूचना काय आहेत, ह्याच मला वाटलं की आता शंका यायला की अधिकाऱ्यांना याचा अभ्यास नाही आहे आणि अभ्यास करून हे काय हे करत नाही. हा थेट टाकण्यामागचा उद्देश काय आहे हे ते आज सांगू शकत नाहीत. प्रभाग चोवीस मध्ये मी काय उमेदवार नाही, काय नाही, पण ही प्रक्रिया चुकीची आहे. आता राहिला विषय ओबीसीच्या अठ्ठावीस जागा, गेल्या वेळेस ओबीसीच्या अठ्ठावीस जागा होत्या, ह्यावेळेस सत्तावीस केलेत आणि आम्ही त्याच बेसवर अठ्ठावीसला अठ्ठावीस जागा नेमात राहतात हे सांगण्यासाठीच आम्ही कोर्टात रिपिटेशन दाखल केलंय आणि त्याची सुनावणी आज होईल. आम्हाला आज तारीख पडेल आणि महापालिकेला म्हणणं मांडायला कोर्ट तिथं बोलवेल. राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार आहे आमची, निवडणूक महापालिका आयुक्तकडे तक्रार आहे, कलेक्टरकडे आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.